नमस्कार, visky's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत. वेगवेगळ्या हेल्दी, टेस्टी आणि आयुर्वेदिक रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर पाहतो. आज आपण पाहणार आहोत alyachachhunda. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. आल्याचा किस एक मोठा चमचा भरून, गूळ एक मोठा चमचा, चवीसाठी थोडंसं लिंबू, सैंधव मीठ, वेलदोडा पावडर आणि मिरपूड. ते आता कसं करायचं आपण बघू. एका बाउलमध्ये आपण हा आल्याचा किस घेऊया. एक मोठा चमचा म्हणजे साधारण पाच ग्रॅम असा आल्याचा किस मी घेतलेला आहे. त्यामध्ये आपण घालूया एक मोठा चमचा गूळ. हा गूळ किसून घेतला तरी सुद्धा चालेल किंवा नुसता घातला तरी चालेल. हे आपण चांगलं मिक्स करूया. हे आपण मिक्सरमधून काढणार नाही आहोत, कारण आल्याला आणि या गुळाला दोन्हीलाही पाणी सुटतं. त्यामुळे पंधरा वीस मिनिटात याला व्यवस्थित पाणी सुटेल आणि ते एकजीव होईल. आपण हे थोडं एकजीव करून घेऊ. हे बघा, याला पाणी सुटतंय हे दिसतच आहे आणि ते एकजीवही झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळूया. चवीसाठी थोडंसं सैंधव मीठ घालू. एक चिमूटभर वेलची पावडर आणि एक चिमूट मिरपूड आणि हे पुन्हा व्यवस्थित एकजीव करू. हा झाला आपला alyachachhunda तयार. असा आपला alyachachhunda आता तयार आहे. हा जो alyachachhunda आहे तो आपल्याला appetizer सारखी मदत करतो, आपली भूक वाढवतो. बऱ्याच वेळेला तापामध्ये तोंडाची चव जाते, अशा वेळेला हा alyachachhunda खूपच फायद्याचा ठरतो. हा जो alyachachhunda आहे तो आपण चटणीसारखा खाऊ शकतो, पण आपण याच्यात कुठेही गुळाचा पाक केलेला नाही, त्याच्यामुळे तो फार दिवस टिकत नाही. त्यामुळे थोड्याच प्रमाणात करा आणि तीन चार दिवसात संपवून टाका. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा visky's Kitchen.